लॉबस्टर्स. हो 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 हो, काय आलेलं आहे? लॉबस्टर्स. हे जबरदस्त असा.
भैया, आज संडे आहे, संडेसाठी काय काय आणले ग्राहकांसाठी सांगा, सगळी माहिती द्या.
सगळ्यात आधी कराडसाठी गुड मॉर्निंग झालं पाहिजे. Good morning मित्रांनो, आज आपल्या AN fish world Karad जी आपली नवीन ब्रँच आहे आणि गेले 5-6 महिन्यातच धुमाकूळ घालून टाकलेला आहे आणि ग्राहकाने अप्रतिम असं प्रेम दिलेलं आहे. आपली जी ब्रँच आहे ती कोल्हापूर नाक्यावर आहे. आपला गांधीजीचा पुतळा जो आहे, संगम हॉटेल, बोराटेक पेट्रोल पंप च्या जरासं पुढे आल्यानंतर समोर आपल्या भारती बँक आहे आणि आपली शाखा इथं अवेलेबल आहे. मित्रांनो, आज व्हरायटी नाद करायचं नाही. कोण म्हणते बोटी बंद झालेत? बोटी भरपूर चालू आहेत, काळजी करायची गरज नाहीये. सगळ्यात स्पेशल आयटम आहे आज, हे बघू शकताय, ताऊज मासा आहे. हा ब्लॅक पापलेट पण म्हणू शकता याला. अप्रतिम खायला सुंदर क्वालिटी अशी.
याचं फ्राय करायचं का काय?
फ्राय करायला याला म्हणजे काटा बिलकुल नाही. हा तुम्ही सुंदर असं फ्राय करू शकता आणि ते पण आमच्या ANच्या मसाल्यासोबत, हे लक्षात घ्या. तो मासा आहे घोळ मासा. आता हा पिवळा एकदम मस्त गरगरीत, किती शायनिंग आहे बघायला. हा घोळ मासा आहे, हा जरा महाग असतो पण खायला बाप घोळ तर तुम्हाला माहितीच आहे, 2-2, 3-3 लाखाचे ऑप्शन होतात. त्याला दांडुशी बघू शकताय, अप्रतिम क्वालिटीची दांडुशी आहे. ही सुरमईची मावशी आहे आणि ह्या सुरमईच्या मावशीला मसाला जरा इकडे घ्या. सुरमईच्या मावशीला जे आहे ते तुम्ही फ्राय करून मस्तपैकी असं खाऊ शकता. याला तुम्ही खाताना आमच्या आगरी कोळी मसाल्यात खावा. आगरी कोळी मसाला आपला बघा, हा मसाला जो आहे हा दांडुशी सोबत ह्याला तुम्ही फ्राय करा. हा मसाला आणि दांडुशी नाद खुला काम होणार आहे. त्यासोबत आलेला आहे लॉबस्टर्स. हो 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 हो, काय आलेलं आहे? लॉबस्टर्स. हे जबरदस्त असा आणि लॉबस्टर सुद्धा अवेलेबल आहेत. लॉबस्टर जर तुम्हाला फ्राय करायचा असेल तर तुम्हाला कोलंबीचा हो all in one fish fry मसाला जो आहे याच्यामध्ये तुम्ही त्याला फ्राय करा. घरातली हळद, मीठ, चटणी, रवा तवा काही टाकायचं नाही त्याला, फक्त आमच्या मसाल्यामध्ये. आता हा बघू शकताय गोल्डन पापलेट आहे. गोल्डन हा जो आहे ह्याला कोंबडा पण म्हणतात, पण गोल्डन पापलेट is best. आपण ही जी व्हरायटी आहे ही पावसाळ्या दिवसामध्ये खायला मिळते, ही रेग्युलर येत नाही, याची पण काळजी घ्या.
हा फ्रायसाठी का करीसाठी?
हा फ्रायसाठी एक नंबर आहे. तुम्ही करी बनवू शकता गिरवी टाईप. त्यानंतर सगळ्यांचा आवडता आमचा ब्रँड अँबॅसेडर आहे हलवा. काय आहे? हलवा. तर जोरात जर आवाज होते गरगरीत असा हलवा अवेलेबल आहे. सगळ्यांचा आवडता थापी पापलेट. कुठला पापलेट? थापी पापलेट, ते सुद्धा अवेलेबल आहे. आणि आता ही डॉक्टरांची सगळ्यात जास्त पसंती, तिला डॉक्टर लोक जास्त खातात का तर हा रावस मासा आहे आणि रावस मासाला सगळ्यात जास्त Protein, high protein, calcium, A B C D X Y Z सगळे विटॅमिन्स याच्यामध्ये अवेलेबल असतात.
ग्राहकांची एक शंका आहे रावसबद्दल, सुरमई चांगली का रावस चांगली खायला, ते पण सांगा.
काय हे पहा, सुरमई ही सगळ्यांची आवडती आहे आणि रावस ही शरीरासाठी चांगली आहे. काट्याचा जो सूत्र आहे, काटा जो आहे तो सेमच, ह्याच्यामध्ये पण सेम आणि त्याच्यामध्ये पण सेमच. पण माझं मत असं आहे, सुरमई तरी खाते रहते हो, रावस भी खाया करो. अच्छा, त्याच्यानंतर आलेले आहे बारीक टायनी कोलंबी, जबरदस्त कोलंबी आहे. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही कोलंबीला हे बघू शकता, आपल्यापाशी मसाला अवेलेबल आहे त्याचा, हा कोकणी रस्सा आहे. त्याच्यानंतर अजून एक कोलंबीचा रस्सा आपल्याकडं प्रॉन्स, हे बघा हे दोन मसाले आहेत. कोकणी म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जरासं आंबट आमसूल वगैरे बरंच काय काय येतं, ह्याच्यामध्ये रस्सा करू शकता. आणि प्रॉन्स करी म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला हे करीचा मसाला, तेवढेच प्रॉन्स, तेवढेच पाणी घालायचं, घरातलं काही घालायचं नाही. आणि दुसरा,
म्हणजे प्रत्येक माशाला तुम्ही मसाला वेगळा बनवलाय.
हा प्रत्येक माशाला मसाला वेगळा, ही तर ANP ची क्वालिटी आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आज वैशिष्ट्य सांगतो, ही जी टायनी कोळंबी आहे याच्यावर the ocean family रेस्टॉरंटला आज धमाका राहणार आहे 3 दिवसाचा धमाका, एक साधारणतः 11-12 दरम्यान या बिर्याणीचा धमाका पडणार आहे टायनी कोलंबीचा, हे पण लक्षात घ्या. मित्रांनो हे व्हाईट प्रॉन्स बघू शकताय, हे किती मोठे व्हाईट प्रॉन्स आलेत, पेटी भरलेली आहे मागं, फक्त इथं काय लावलेत व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी मागं पुढे करता येत नाहीये म्हणून इथं थोडे थोडे लावलेत. व्हाईट प्रॉन्स आत्ता मार्केटला अवेलेबल नाहीत. हो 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 हो, गुडगुडीत, हो गुडगुडीत, नाद करायचा व्हाईट प्रॉन्सचा. त्याच्यासोबत ही आहे चांद पापलेट, काय म्हणायचं त्याला, चांद पापलेट. ही व्हरायटी आणि ही क्वालिटी का नाही AN fish world Karad शिवाय दुसरीकडे कुठे मिळणार नाही. हिची फ्रायसाठी एक नंबर क्वालिटी आहे.
फ्रायसाठी आहे.
त्याच्यानंतर तर बरेच माणसे हे विचारतात, हे भैया काय आहे, हे जरा असा विषय काय माहिती आहे काय, हे ह्यो नवीन पण आहे आणि ह्याचं नाव आहे लेडी फिंगर.
मासा नवीन दिसतोय हा जरा,
काय नाव आहे ह्याचं?
Lady finger.
Lady finger. मित्रांनो जे बोटवाले असतात ना, जे बोटीचे मालक असतात, बोटवाले जे ओनर आहेत जेवढे पण रत्नागिरीमध्ये, ते सुरमई पापलेट हलवा हे खात नाहीत. ते सगळ्यात जास्त ह्या माशाला रेफर करतात. ह्या माशाला नगली पण म्हणतात. त्याच्यानंतर हा जो मासा आहे 1000 रुपये किलो आहे, 1000 रुपये किलो, लक्षात घ्या.
एवढा महाग का?
एवढा महागच, ह्याची क्वालिटी का नाही खाऊन सांगायची. ह्याच्यामध्ये मटण एवढा आहे की एक मासा हा एका मासाला सपत नाही आणि चव अप्रतिम बेस्ट अशी चव आहे. ह्या माशाला खरोखर खावा आणि ह्याला पेरी पेरीमध्ये बनवा. कशात बनवा? पेरी पेरी मसाल्यामध्ये ह्याला वेगळे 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 वेगळे, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
अरे बापरे, म्हणजे प्रत्येकाचे मसाले वेगळे आहेत. हे मसाला बघू शकताय याचा,
आता हे बघा आपल्याकडे व्हरायटी आहे कोकीर. कुठला मासा आहे? कोकीर. जोरात उदे, कुठला मासा? कोकीर मासा. हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या मासाला सुद्धा तुम्ही स्वाद घ्या, आनंद घ्या, एन्जॉय करा आणि मस्त असा गरगरीत. हे बघा हे आलेला आहे तांबोसा. कुठला मासा? तांबोसा. हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा रेड स्नायपर ना,
हा रेड स्नायपर. रेड स्नायपरला तुम्ही स्पेशल मसाला आमचा वापरू शकताय तुम्ही. कुठे गेला ह्यो 2 in 1? ह्याला का वापरा? ह्यो रेड स्नायपर रव्यामध्ये, ह्याच्यामध्ये क्लास होईल. याच्यामध्ये रवा आम्ही एक्स्ट्रा दिलेला आहे, तुम्ही घरचा रवा वापरायचा नाही. याच्यामध्ये रवा सुद्धा अवेलेबल आहे आणि तवा मसाला सुद्धा अवेलेबल आहे. ही quality AN fish, AN fish लक्षात, AN fish world, दुसरा काय विषय नाही. हे बघू शकताय डोमा, हे बघू शकताय डोमा कसं चकचक चक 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 करतं बघ. शायनिंग बघून समजायचं AN फिशचे मासे आहेत. ही शायनिंग बघून ओळखायचं, काय ओळखायचं? AN फिशचे मासे आहेत हे लक्षात घ्या. हे त्याच्यानंतर आहे खजुरा, छोट्या साईज मध्ये ग्राहकांना पाहिजे होता.
खजूर आहे का जिताडा आहे?
सॉरी, जिताडा मासा आहे, अप्रतिम सुंदर क्वालिटी. तुम्ही जिताडा कोल्हापुरी मसाल्यात जरा करी बनवा, जेणेकरून जरा तिखट आणि गरगरीत होईल असं. एक नंबर.
सगळ्या माशांना मसाले आहेत.
मसाले वेगळे वेगळे वेगळे. आता हे बघा शकता मित्रांनो, ही नदीची शिंगटी आहे, हे सुद्धा आपल्याकडे शिंगटी सुद्धा अवेलेबल आहे. त्याच्यानंतर बोंबील बघू शकताय, गुडगुडीत बोंबील आहे, बोंबीलची पेटी भरलेली आहे. हे थोडा थोडा तुम्हाला दाखवायला बाहेर काढलेला आहे. मित्रांनो, टोळ आलेली आहे, टोळ, ही टोळ बघू शकता हिरवी गार.
ही छोटी टोळ आणली तुम्ही बरं झालं, कारण मोठी टोळ ग्राहकांना खूप मोठी होत होती.
हा,
छोटी अवेलेबल आपल्याकडे.
ही टोळ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सगळ्यांचा फेवरेट असा हा बघू शकताय, सुरमई आलेली आहे. सुरमई जरा रेट पण तडतडीत आहेत, जरा ग्राहकांनी थोडंसं समजून घ्या, थोडीशी साथ द्या, का तर आता बोटी बंद झालेत तर जरा सुरमई यायला कमी होते. सुरमई सुद्धा अवेलेबल आपल्याकडे भरपूर आहे. व्हाईट पापलेट आहे, त्याच्यानंतर उचलून घ्या. त्याच्यानंतर व्हाईट पापलेट आहे, रहू आहे, कटला आहे, चिलापी आहे, टाकळी आहे, आरसी आहे, कोळंबी, लाल कोळंबी सुद्धा आहे आणि प्रॉन्स कोळंबी आहेत, व्हाईट कोळंबी आहे, टुना फिश आहे. त्याच्यानंतर जिताडा, मांदेली, बोंबील, व्हरायटी 50. किती?
50.
50. नाद करायचं ना, लक्षात घ्यायचं. आणि मसाले सुद्धा 14. किती व्हरायटी? 14.
14.
ही AN फिशची क्वालिटी आहे, हे AN फिशचं प्रेम आहे. तर ग्राहकांनी लवकरात लवकर, संडे आहे, स्पेशल वार आहे, 1/6/2025 आजचा दिवस आहे, लवकरात लवकर आमच्या चॅनलला यूट्यूबच्या सगळ्यांनी भेट द्या आणि यूट्यूबला जरा सबस्क्राईब मारा हो. सबस्क्राईब मारल्याशिवाय मजा नाही. आणि जास्तीत जास्त शेअर करा ना, शेअर केल्याशिवाय एन्जॉय कसं येणार आहे? जास्तीत जास्त अंगठा दाबा, घंटा पण दाबा, काय दाबायचं ते दाबा, पण लवकरात लवकर दाबा. AN फिशला भेट द्या. खुश राहा आणि
मासे खावा.
धन्यवाद.